प्रत्येकाने वृक्ष लावून संगोपन करा असे आवाहन खासदार डॉ. प्रशांत पडोळे यांनी केले आहे. प्रत्येकांनी स्वतःची जबाबदारी समजून प्रत्येकांनी कुठलाही औचित्य न बघता वृक्ष लावावे, त्या वृक्षाचे संगोपन करावे. वन विभागाअंतर्गत झालेली वृक्ष लागवड ही मोठ्या प्रमाणात झाली आहे आणि सर्व वृक्ष कसे जगतील आणि त्याचे संगोपन कसे करता येईल याकडे सर्वांनी लक्ष देण्याची गरज आहे, असे मार्गदर्शन भंडारा तालुक्यातील माटोरा येथे पार पडलेल्या कार्यक्रमात भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉ. प्रशांत पडोळे यांनी केले. माटोरा येथे दिनांक 13 जुलै 2024 रोज शनिवारला दुपारी 12 वाजता दरम्यान वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ते बोलत होते. यावेळी LA Aware, विभागीय वन अधिकारी भंडारा, PM नायक, वनक्षेत्र अधिकारी भंडारा, भंडारा जिल्हा काँग्रेस कमिटी रोजगार व स्वयंरोजगार विभागाचे जिल्हाध्यक्ष पवन मस्के, सरपंच किशोर निंबार्ते, रामकृष्ण मेश्राम, गीता पुडके, लता निंबार्ते, रॉयल पब्लिक स्कूलच्या शिक्षिका माधवीताई, अरुणिकाताई यांच्यासह काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी, कार्यकर्ता आणि शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच विद्यार्थी फार मोठ्या संख्येने हजर होते.